कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव लक्षात घेता स्वॅब घेतल्यानंतर अहवाल तत्काळ प्राप्त करून घेण्याच्या दृष्टीने नाशिक जिल्ह्यामध्ये प्रयोगशाळा अधिक वाढवणे विचाराधीन होते. त्या दृष्टीने खासदार हेमंत गोडसे यांच्या स्थानिक विकास निधीतून उभारण्यात आलेल्या शासकीय कोरोना टेस्टिंग लॅबच्या माध्यमातून प्रत्येक दिवशी 200 अहवाल मिळणार असून भविष्यात अहवाल मिळण्याचे प्रमाणही वाढणार आहे. खासदार हेमंत गोडसे यांच्या 1 कोटी रुपयांच्या स्थानिक विकास निधीतून जिल्हा सामान्य रुग्णालय येथे उभारण्यात आलेल्या शासकीय कोरोना टेस्टिंग लॅबचे उद्घाटन पालकमंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते करण्यात आले. जिल्हा रुग्णालय येथे सुरू करण्यात आलेल्या टेस्टिंग लॅबमुळे तत्काळ कोरोना रुग्णांचे नमुने तपासण्याची सोय होणार आहे. लॅबसाठी आवश्यक त्या परवानग्या मिळाल्या आहेत व या लॅबचे कामकाज लवकरच सुरू होईल. अतिशय किमान कालावधीमध्ये जिल्हा रुग्णालय व सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी या अद्ययावत लॅबचे निर्माण केले आहे. टेस्टिंग लॅबचा उपयोग कोरोनाचा प्रादुर्भाव कमी झाल्यानंतर इतरही साथीच्या आजारांच्या निदानासाठी कायमस्वरूपी होणार असल्याचे अन्न नागरी पुरवठा तथा ग्राहक संरक्षण मंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री छगन भुजबळ आणि खासदार हेमंत गोडसे यांनी व्यक्त केले.
ते स्वॅब जे आहेत त्याचा टेस्टिंगचा रिपोर्ट यायला आपल्याला 5 दिवस, 4 दिवस, 8 दिवस सुद्धा लागायचे. हळूहळू या टेस्टिंग लॅब वाढल्या. एक जे MVP कॉलेजला वर सुरू झाली, दातार लॅबोरेटरीची पण सहकार्य मिळालं. पण विशेषतः आमच्या या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ही सोय नव्हती. तर आमचे जे खासदार आहेत हेमंत गोडसे यांनी 1 कोटी रुपये आपल्या खासदार फंडातून या खास कामासाठी दिले आणि आज स्वतंत्र एक लॅब जे आहे, टेस्टिंग लॅब आमच्या या सिव्हिल हॉस्पिटलची निर्माण झालेली आहे. तिथल्या लोकांनी प्रशिक्षण वगैरे सुद्धा सगळं घेतलेलं आहे, सर्टिफिकेट वगैरे सुद्धा मिळालेलं आहे. रोज 200 लोकांचा रिपोर्ट येऊ शकेल आणि आणखीन काही दिवसांनी तो साधारणपणे 270पर्यंत सुद्धा तो वाढेल. तर एक मोठी सोय म्हणजे आता MVP पण आहे आणि आमचं ही जर कायमची सोय झाली जनतेसाठी, शासकीय रुग्णालयामध्ये कायमची सोय झाली. विशेषतः आता जो कोविड चालू आहे, करोना, याच्यात टेस्टिंगचं जे आहे त्याच्यासाठी ती उपयोगी पडेल. परंतु हा कोरोना संपल्यानंतर सुद्धा स्वाईन फ्लू किंवा इतर जे काही साथीचे काही रोग असतात त्याच्या संदर्भामध्ये सुद्धा ही जी इक्विपमेंट्स आलेली आहे, ही जी मशिनरी आलेली आहे, हे साहित्य आलेलं आहे, याचा उपयोग होणार आहे. म्हणजे केवळ करोनापुरता याचा उपयोग होणार नाही, तर यापुढे इतर साथींमध्ये सुद्धा स्वाईन फ्लू सारख्या ज्या ज्या वेळेला आपल्याला रिपोर्ट्स पाहिजे आहेत टेस्ट करून, त्या त्या वेळेला आपल्याला ही सोय जी आहे कायमस्वरूपी उपलब्ध झालेली आहे.
एकूण लोकसंख्या 55 लाख इतकी आहे आणि आज या 55 लाख लोकसंख्येच्या मानाने प्रत्येक, मला तर असं वाटतं की प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हा रुग्णालयामध्ये अशा प्रकारच्या सुविधा असायला पाहिजे आणि म्हणून आपण आपल्या स्थानिक विकास निधीच्या माध्यमातून या ठिकाणी 1 कोटी रुपये दिले. आपल्या संपूर्ण ग्रामीण भागातील व सर्वसामान्य कुटुंबातील लोकांची जी धाव असते ही सिव्हिल हॉस्पिटलमध्ये असते आणि मग त्यांना प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी जास्त पैसे मोजावे लागतात आणि निश्चित त्यांचा पैसा खर्च होतो. आणि त्याचबरोबर या ठिकाणी टेस्टिंग लॅब नसल्या कारणानं या अगोदर पुण्याला, धुळ्याला स्वॅब टेस्टिंगसाठी जावं लागायचं. 3-3, 4-4 दिवस त्यामध्ये जायचे आणि मग या 3-4 दिवसामध्ये त्या आजारामध्ये वाढ होऊन अनेक पेशंटला अनेक त्रास त्या ठिकाणी वाढत होते. आणि म्हणून मला असं वाटतं का या लॅबमुळं निश्चितच सर्वसामान्य माणसाला आणि सगळ्यांनाच या ठिकाणी कमी वेळात, कमी खर्चामध्ये त्यांचा लवकरात लवकर रिपोर्ट त्या ठिकाणी येऊन त्याच्यावरती उपचार लवकर केला जाईल आणि लवकर ते रुग्ण त्या ठिकाणी बरे होतील. आणि विशेषतः या लॅबमध्ये फक्त करोनाची टेस्टिंग नाही, तर इतर H1N1 असतील, डेंग्यूचे असतील, अशा अनेक प्रकारच्या मल्टीपर्पज टेस्टिंग या ठिकाणी होणार आहेत. आणि म्हणून ही लॅब ही कायमस्वरूपी या जिल्हा रुग्णालयाला सुपूर्द करण्याचं काम या ठिकाणी आज आपले पालकमंत्री यांनी त्यांच्या हस्ते या ठिकाणी केलं आहे. मला असं वाटतं का फक्त जिल्हा प्रशासनाने त्या संदर्भामध्ये जे काही मेंटेनन्स यासाठी लागेल वेळोवेळी, ते सातत्यानं जर ठेवलं तर निश्चितच चांगल्या प्रकारचा उपयोग या ठिकाणी होईल.
यावेळी विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, खासदार हेमंत गोडसे, खासदार डॉक्टर भारती पवार, आमदार हिरामण खोसकर, विभागीय आयुक्त राजाराम माने, विशेष पोलीस महानिरीक्षक छेरिंग दोर्जे, जिल्हाधिकारी सूरज मांढरे, पोलीस आयुक्त विश्वास नांगरे पाटील, महानगर पालिका आयुक्त राधाकृष्ण गमे, मुख्य कार्यकारी अधिकारी लीना बनसोड, आरोग्य उपसंचालक मल्लिकार्जुन पन्नन शेट्टी, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर निखिल सौंदाणे, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अनंत पवार उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.